कायमस्वरूपी दूर करण्यासाठी एक शपथ घेणार आहोत. मी ती शपथ वाचून दाखवणार आहे आपल्याला. आपण माझ्या मागणं ती म्हणायची आहे. तयार आहात तुम्ही सगळं? मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की
भारत देशाचे युवक युवती ही
भारत देशाचे युवक युवती
देशाची ऊर्जा व शक्ती आहे. मी देशाच्या सर्वांगीण विकासातील महत्त्वपूर्ण योगदानासाठी अंमली पदार्थ विरोधी लोकचळवळीमध्ये
अंमली पदार्थ विरोधी लोकचळवळीमध्ये
सर्वाधिक नागरिकांना जोडेल.
सर्वाधिक नागरिकांना जोडेल.
मी एकजूट होऊन स्वतःसह माझे कुटुंब, शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था आणि समुदायातील मित्र स्वजनांसह
एकजूट होऊन स्वतःसह माझे कुटुंब, शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था आणि समुदायातील मित्र स्वजनांसह
सिंधुदुर्ग जिल्हा ड्रग्ज मुक्त करण्यासाठी
सिंधुदुर्ग जिल्हा ड्रग्ज मुक्त करण्यासाठी
माझ्या क्षमतेनुसार शक्य ते सर्वतोपरी प्रयत्न करेन.
माझ्या क्षमतेनुसार शक्य ते सर्वतोपरी प्रयत्न करेन.
मी माझ्या जीवनात कोणतेही व्यसन करणार नाही.
मी माझ्या जीवनात कोणतेही व्यसन करणार नाही.
मी नेहमी आनंदी व आरोग्यदायी जीवनशैलीचे
मी नेहमी आनंदी व आरोग्यदायी जीवनशैलीचे
स्वीकारून समाजाची उन्नती करेन.
स्वीकारून समाजाची उन्नती करेन.
आणि अंमली पदार्थाच्या विळख्यातून
आणि अंमली पदार्थाच्या विळख्यातून
समाजाला वाचवण्यासाठी
समाजाला वाचवण्यासाठी
योग्य ते प्रबोधन करेन.
योग्य ते प्रबोधन करेन.
मी माझ्या जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती
माझ्या जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती
निर्व्यसनी राहण्यासाठी सकारात्मक राहून अंमली पदार्थाच्या विरोधात
निर्व्यसनी राहण्यासाठी सकारात्मक राहून अंमली पदार्थाच्या विरोधात
आयुष्यभर कार्यरत राहण्याचा दृढ निश्चय करीत आहे.
आयुष्यभर कार्यरत राहण्याचा दृढ निश्चय करीत आहे.
मी भारतीय संविधानाचा आदर
मी भारतीय संविधानाचा आदर
व स्थापित कायद्याचे पालन करून
व स्थापित करण्याचे पालन करून
या लोकचळवळीचा
या लोकचळवळीचा
उदात्त व व्यापक हेतू सकल करेन.
उदात्त व व्यापक हेतू सादर करेन.
जय हिंद.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.